जितक्या जागा शिंदे गटाला तितक्या जागा अजित पवार गटाला मिळाव्यात अशी सूत्रांची माहिती. आज सायंकाळी मिटिंग देखील आहे अजित पवारांसोबत.
असे आहेत की अजित पवार जे आहेत ते आमच्या पक्षाचे प्रमुख आहेत, काय, आणि त्यामुळे जे आहे या जागांच्या वाटपामध्ये जे आहे त्यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे आणि जवळपास जेवढे शिंदे गटाचे आमदार आलेले आहेत तेवढेच जवळपास अजितदादा पवार गटाचे सुद्धा आमचे सुद्धा आमदार आलेले आहेत.
नाही.
त्यामुळे सरासर विचार करता जे आहे किंवा त्यांच्याप्रमाणेच आम्हाला पण न्याय मिळाला पाहिजे असं मत मांडलं ते चुकीचं नाही, बरोबर आहे ते मत.
साहेब, अजितदादा आणि अमोल कोल्हेंमध्ये सध्या जुंपलेली दिसून येते. आता अमोल कोल्हे देखील म्हटले की मी त्यांनी आव्हान दिलेत मला, तर मी ते गौरवच मानतो माझा.
ठीक आहे, आता असं आहे की निवडणुका जवळ आले की आव्हान प्रतिआव्हान होणारच.